अंजनगाव सुर्जी तालुक्यातील टाकरखेडा मोरे येथील अमृतनगर खत्री लेआउटमध्ये जीवन प्राधिकरणाच्या पाईपलाईनचं काम करण्यात आलं. या कामामुळे मुख्य रस्ता पूर्णतः चिखलमय झाला असून त्यावरून चालणं आता कठीण झालंय. या रस्त्याची तत्काळ दुरुस्ती करून द्यावी अशी मागणी टाकरखेडा मोरे वासियांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. टाकरखेडा मोरे येथील अमृतनगर व खत्री लेआउटमध्ये जीवन प्राधिकरणाच्या वतीने पाईपलाईनचं काम सुरू होतं. ते काम करताना येथील मुख्य रस्ता पूर्णतः उखडण्यात आला. रस्त्याची माती आणि पाईपलाईनचं पाणी यामुळे रस्ता पूर्णतः चिखलमय झाला असून यावरून चालणं आता कठीण झालंय. वाहन चालक तसेच शाळेत जाणाऱ्या मुलांना या रस्त्याने येणं जाणं करणंही शक्य नाही. याबाबतची तक्रार ग्रामवासियांनी ग्रामपंचायतला दिली, तसेच जीवन प्राधिकरणाला सुद्धा फोन करून माहिती दिली, तरीही अद्यापही या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली नाही. त्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देऊन निवेदन सादर केलंय. या निवेदनाच्या प्रती मजीप्रा AMRAVATI जलव्यवस्थापन विभाग दर्यापूर, गटविकास अधिकारी अंजनगाव सुर्जी, तहसीलदार व ग्रामपंचायत टाकरखेडा मोरे यांना देण्यात आले. Bureau report, R C N news.